हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 4 दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे, कारण व्हिडिओ शूट करून ठेवला होता पण एडिट करायला टाईमच भेटला नाही, कारण कामच एवढं होतं की काय सांगावं आता तुम्हाला. तेच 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 बोलून मला पण बोर झाले. त्यामुळे मी आता काही सांगत बसणार नाही आहे तुम्हाला की कशामुळे व्हिडिओ शूट करायला मला उशीर झाला. तर असं होतं ना, उदबत्ती काकूला मी सहज बोलत बोलत बोलले होते की उदबत्तीचे पुढे आता खूप छोटे यायला लागले, 2 दिवस पण पुढे जाईना गेला उदबत्तीचा म्हणून. तर तोपर्यंत लगेच काकूला म्हणायला आणि घ्यायला गाठ पडली, म्हणलं सगळं काम झालं. तर लगेच काकूने इथं मोठे मोठे 4 पुडे घेतले उदबत्तीचे. आता श्रावण येतो आहे, त्यामुळे मग श्रावणामध्ये पण खूप बरंच पूजा अर्चा मंदिरात वगैरे जायचं करायचं म्हटलं तर उदबत्त्या खूप साऱ्या लागतात. तसं तर आमची शिवानी म्हणते की देवाला उदबत्त्या वापरू नये, धूपच वापरावा असं म्हणते, कारण तिनं कुठेतरी व्हिडिओ ऐकलं आहे तर त्याच्यामध्ये सांगितलं की उदबत्ती लावायची नाही देवाला म्हणून. पण आपण पहिल्यापासूनच उदबत्ती लावत आलो आहे, त्यामुळे तिचं तर काही मी ऐकलं नाही. आणि काकू पण म्हणल्या हो तुम्ही तिकडे काही पण बोलायला लागलात आता, वरचीवर वरचीवर हे नाही करायचं ते नाही करायचं, मग करायचं तर काय करायचं असं चालू होतं. त्यामुळे मग काकून घेतले 4 पुडे मोठे मोठे, महिनाभर आता भिनगुरी जीव. तर इथे ह्यांनी गाडी घेऊन आले होते, तर आले आल्या लगेच कामाला लागले. सकाळी आले आणि लगेचच दुपारून कामाला लागले, कारण बेसिंगचा पाईप वगैरे काढायचा राहिला होता, तर ते घरच्या घरीच पाईपाचं काम केलं. आणि ह्यांना दुपारचं एकदा दोनदा तरी चहा करून द्यावा लागतो. तर म्हणलं चला काम करायलाच म्हणल्यावर थोडा मसाला चहा करून दिला तर फ्रेश होतो माणूस. त्यामुळे मग पुदिन्याचे उदबत्ती <laughs> उदबत्ती म्हणले तर उदबत्तीच तोंडात आली माझ्या. पुदिन्याची पानं, तुळशीचे पानं वगैरे टाकून घेतले. आणि इथला आवाज मी कट केला, कारण इथं एवढा काही विशेष आवाज येत नव्हता, कारण तिकडला त्यांचा राडा काढायला चालू होतं मायलेकराचा, कारण काकूला समोरचं काही काम पसंत पडत नव्हतं. त्यामुळे मग काकू स्वतःच मध्ये मध्ये करायला चालू होतं. आणि मी इथं सांगत होते की पसारा बघा अजून डबल आम्हाला ह्या रूममधला त्या रूममध्ये पसारा काढावा लागला असं तसं सांगत होते. पूर्ण तिकडली रूम रिकामी केली आणि तिकडला सगळा पसारा इकडं आणून ठेवला आणि बाहेर पण सगळा पसारा मांडला होता, इथून तिथून राडा राडा निसता. तरी फरशीवाल्यांचं जे काम आहे तर तरी त्यांनी रागराग काम केलं पटापट, कारण आमच्या त्यांनी त्यांना सुखच लागू देत नव्हते, सारखं त्यांच्या मागं लागून कामं करून घेतले, कारण त्यांना पण गाडीवर जायचं असतं, मग गाडीवरून सारखं फोन यायला लागलं, त्यामुळे मग गडबडीत तेवढे करून घेतले. तेच इथं मी बोलत होते की आमचा हात बसना आणि काम दिसेना, मला सगळं काम झालं आहे आमचं, ते मी इथं सांगत होते. आणि इथं आमचे मिस्टर सासूबाई दोघांचं काम चालू होतं आणि माझं अलीकडल्या रूममधलं चालू होतं थोडंफार काहीतरी. तर हेच सगळं काम असल्यामुळं मला व्हिडिओ शूट करायला टाईम भेटला नाही, कारण हे काम करत करत दिवस गेला आणि लगेचच मग दुपारून लगेच हे स्टाईल बसवायला माणसं आले, त्यामुळे मग मला काही टाईमच भेटला नाही, कारण घरात माणसं वगैरे असल्याच्यानंतर व्हिडिओ शूट करता येत नाही, त्यामुळे एडिटिंग वगैरे बोलणं नाही होत व्हिडिओवर. त्यामुळे तर इथंसुद्धा मी बोलत होते, पण इथंसुद्धा फॅनचा आणि बाहेर माणसं बोललेला आवाज खूप आला होता, त्यामुळे मला इथला पण आवाज कट करावा लागला. आणि व्हिडिओमध्ये इकडला तिकडला आवाज आला ना तर चांगलं नाही वाटत ऐकायला. तर इथे तिकडे काम चालू होतं, मग समोर टाईमपास म्हणून इथं पाकिट आणले होते. तर एक मुगाच्या डाळीचं पाकिट होतं, एक आपलं बटाटा चिप्स होता आणि एक कुरकुरे होते. तर मुगाच्या डाळीचं जे आहे तर मी बघितलं नव्हतं कधी, आज बघितलं तर माझ्या मनात विचार आला की आपण पण करू शकतो घरी. 5 रुपयाची एवढी एवढी डाळ आली आहे, आपण जर डाळ भिजायला ठेवली आणि तळून काढली तर ह्याच्यापेक्षा छान होईल. म्हणलं चला तर एखाद दिवशी तुमच्यासोबत शेअर करू डाळ केलेली, कारण मागे एकदा मी ट्राय केली होती, तर तेव्हा मी व्हिडिओ वगैरे काही करत नाही. तर आज आहे सोमवार आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आहे. आज दुसरं काही शूट केलं नाही आहे, डायरेक्ट आता मी बोलायलाच घेतले, कारण कालचाच निमा व्हिडिओ होता तर तो मला ह्यात ॲड करायचा होता. तर आत्ताच लाईट आली बघा, लाईट गेली होती, त्यामुळे म्हणलं की चला तोपर्यंत तुमच्यासोबत बोलून घेऊ, कारण काल माणसं कामाला होते, त्यामुळे मग मला काही बोलता नाही आलं, थोडासाच व्हिडिओ शूट केला होता. तर ही रूम राहिली होती आमची स्टाईल बसवायची, दोनच रूम आमच्या क्लिअर केल्या होत्या. तर त्या ज्या रूमात दोन आहेत ना, तर ह्यांनी जेव्हा गाडीहून येतील तर तेव्हा करायचं असं ठरलं होतं. तर ह्यांनी लगेच 8 दिवसात माघारी आले, 8 किंवा 10 दिवस झाला असेल ह्यांना गाडीवर गेले, त्याला लगेच आले, एक दोनच दिवसासाठी आले होते. तर ते बोलले की आम्ही लगेच बसवून देतो म्हणून. तर काल बसवायचं तर मुहूर्त नसल्यासारखं काल 4 3 वाजेपर्यंत लाईट राहिली आणि नेमकं 3 वाजता लाईट गेली आणि नेमकं त्याच टायमाला ते कामाला आले. आणि तर मग एवढ्याच फरशा बसवल्यात ही बघा, तिकडली बाजू ठेवली, इकडली बाजू ठेवली त्याने तशीच ठेवली, म्हणजे कट करावे लागतात फरशा अजून, त्यामुळे तेवढी तशीच ठेवली आहे. तिकडलं दार लावले त्यामुळे तुम्हाला अंधार दिसत असेल. मुहूर्त नसल्यासारखं कामाला म्हणल्यासारखं काम आहे. तर आज ह्यांना गाडीवर जायचं होतं, तर जरा कंबर पण दुखायला लागली, त्यामुळे मग आज काही गेले नाही ते, दवाखान्यात पण जायचं होतं त्यांना, म्हणून मग राहिले आज जायचं. मग मला चला त्यानिमित्ताने हे तरी काम होऊन जाईल, त्यामुळे मग आता हे काम क्लिअर करायचं आहे. आणि इतका राडा ना बघायला गेलं, फक्त 3 रूम आहेत, 2-3 दिवसामध्ये सगळं जिकडे तिकडे काम व्हायचं, तर 15 दिवस 15 दिवस महिना होत आला असेल आम्ही ह्याच राड्यात आहेत. सारखं घरातलं काम काढायचं ठेवायचं काढायचं ठेवायचं, ह्याला तर दुसरे काही कामच होईना गेलेत. गिऱ्हाईकाचा पण मरणाचा लोड व्हायला लागला शिलाईचा, आणि ते काय शिवणं होत नाही आहे मला पण, कारण हे घरातलंच एक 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 काम नवजून निघायला लागले, त्यामुळे तसंच राहून चालले. गिऱ्हाईक पण वैतागून चालले माझ्यावर की ब्लाऊज लवकर देणार आहे म्हणून, पण आता काय करणार, घरातल्यासारखं ह्या वर्षासारखेच कामं निघाले, सारखेच कामं निघायला लागले, त्यामुळे शिलाई पण हुडकायला गेले. आणि आता पंची पण थोडे दिवसावरच राहिली, आता कसं होणार काय माहिती आता. आणि अजून ही पण रूम क्लिअर झाली नाही. आता ही रूम क्लिअर झाल्याच्या नंतर अजून पण हा पसारा आता काढला तेवढा अजून पसारा मांडायचा, असं अजून घर पुसून घ्यायचे, कारण हिकडल्यामुळे इकडं पण घाण व्हायला लागले, कारण काल इकडूनच त्यांनी फरशा आणल्या ह्या रूममधूनच, त्यामुळे मग सगळे पाय वगैरे तसेच घरात यायले, किचनमध्ये पण धुरळा चालला त्या खिडकीमधून, त्यामुळे कामानं तर काय सांगायचं सोयच नाही. तर असो, आता हे शेवटचं एवढं राहिले, आता एवढं झालं की झालं, मग पुन्हा टेन्शन मिटलं म्हणायचं, मागटलं. एवढं झालं की आजच्या दिवसामध्ये जर झालं तर चांगली गोष्ट आहे म्हणायचं. तर चला, आज आहे सोमवार, आज मंदिरात जाऊन आले मी. आज पांढरी साडी काही घातली नाही, आज निळी साडी घातली, कारण तिकडले मोजकेच कपडे इकडे आणले होते, कारण फडशा बसवल्याच्या नंतर तिकडे जाता येत नाही जास्त करून, कारण अजून ढिल्ले असतात त्यामुळे. तर मग पांढरी साडी तिकडंच अडकली होती, पण राहू दे आता, चला जे आहे ते आहे आता, त्यामुळे ही घातली. तर आमचा मण्या काही अजून आलेला नाही आहे. काय झालं कमी जास्त मण्या कुठं, आता सगळे फवारणी करायला लागले, ते सगळीकडं गवतं वगैरे वाढलं, त्यामुळे फवारणी करायला लागले. मग एखाद्या वेळेस जर फवारणीतलं त्यानं गवत जर खाल्लं असलं तर काय कमी जास्त झालं असलं तर काय माहीत नाही. पण आम्ही देवासारखी वाट बघतोय मण्याची. घरातलं एक माणूस कमी झाल्याने वाटायला लागले मण्या नाही तर. आम्हाला कोणालाच करमत नाही आहे. कधी येईल त्यानं, कधी येईल त्यानं. आम्ही देवाची वाट बघत नव्हतो एवढी, तेवढी मण्याची वाट बघायला लागलो. पण आता एक म्हणजे घरातल्या मेंबरसारखंच आम्ही त्याला समजलं होतं आणि आता अचानकच गेलं आहे. आता 8-10 दिवस झाला, अजून आलेलं नाही आहे. आम्हाला कोणालाच करमत नाही. आता कधी येतो आहे काय माहिती. आणि कुठं काय झालं आहे कमी जास्त ते पण आम्हाला ऐकण्यात नाही आलं की हो बाबा इथं म्हणजे पडलं आहे आगर, असं काही ऐकण्यात पण येणार गेलं. ऐकण्यात आल्याच्या नंतर तरी माणूस बिनगुरी राहतं की हो बाबा काहीतरी कमी जास्त झाले त्याचं म्हणून, पण तसं पण काही नाही आहे. त्यामुळे मग कुठं गेलं आहे का, कोण बांधून ठेवलं आहे का, कुठं म्हणजे काय झालं आहे, काही कळायलाच मार्ग नाही आहे. पण आम्ही वाट बघतोय, रोज वाट बघतोय, वाट बघतोय. आमच्या कानामध्ये त्याचा आवाज घुमायला लागला आहे सारखंच, माझ्या काकूच्या पोरींच्या सारखं आवाज घुमायला लागला आहे. देवासारखी वाट बघायला चालू आहे, पण काय माहिती. गेल्या वेळेस 8 दिवसांना माघारी आला होता, तर आज कंप्लीट 9 दिवस झाले, तर अजून पण तो आलेला नाही आहे. मग आता काय माहिती केव्हा येते आणि केव्हा नाही. तर कधी नाही ते पहिल्यांदा आम्ही कोणत्या तरी प्राण्यांना मी तरी जीव लावला होता पहिल्यांदा. तर खरंच प्राण्यांना जीव लावलं ना, खरंच ते पण आपल्याला खूप जीव लावतात. त्यामुळे मग मन लागत नाही आहे कशातच, सारखं मण्याची आठवण यायला लागले. पण असो आता जाऊ द्या. चला आता भेंडीची भाजी करायची आहे, भेंडी चिरून ठेवली आहे. तर चला मग आता भातवरणाचं कुकर लावून ठेवलं आहे. आज सोमवार आहे. पीठ मळून ठेवलं आहे. आता भेंडीची भाजी करायची आहे आणि नंतर मग वरण भात करायचं आहे. तर चला मग थोडं शेअर करू तुमच्यासोबत. तर असो, चला आता भेंडीची भाजी करायची मला, चला तुमच्यासोबत शेअर करू. आणि ना आता मला एक अर्जंट ब्लाऊज पण शिवायचं आहे. आता गिऱ्हाईक येईल. आता नेमकं मला इकडं शिवू का शिवायला बसू का तिकडं स्वयंपाकाला जाऊ हेच मला समजत नाही आहे. कारण घरचं माणूस म्हणते शिवणारं, पण घरच्या शिवणाऱ्याचे सुद्धा इतका जीव आरी असतोय ना, खूप म्हणजे खूप जीव आरी असतोय शिवणाऱ्याच्या सुद्धा. ते बाहेरचं काम केलेलं परवडतं, कारण रोजचा टायमिंग असतो माणसाचा की बाबा ह्या ह्या टायमाला आता कामाला जायचे, चला लवकर लवकर उरका निघा बाहेर म्हणून. पण घरच्या कामाचं तसं नसतं. घरच्या कामाचं माणूस हा करायला येईन कवा तरी, करायला येईन कवा तरी म्हणून माणूस बसतं, पण ते काय नियोजन लागत नाही. तर असो चला आता भेंडीची भाजी करून घेते आणि नंतर मग शिवायला बसते, कारण सोमवार आहे, दुपारून सोडायचं. मग दुपारी चपात्या करून गेला, अगोदर भाज्या करून घेते मी आणि नंतर मग बाकीचं बघू आता. चला.
इथे ना भेंडीची भाजी बनवायला चालू आहे. तर भरलेली भेंडी बनवायची होती आज, त्यामुळे मग इथे अगोदर शेंगदाण्याचं कूट घेतलं मी आणि त्याच्यामध्येच थोडीशी हळद, लसूण, जिरे पावडर हे सगळं मिक्स केलं आणि एकत्र केलं मीठ वगैरे टाकून. आणि मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं, कारण पाणी जर टाकलं नसतं ना तर ते व्यवस्थित असं त्या भेंडीमध्ये बसलं नसतं त्यामुळे. तर आणि भेंडी जी आहे ना तर आपले वांगे जसं आपण कट करतो तर तशी मी कट केलेली आहेत भेंडी सगळी. तर तीच भेंडी आता मी त्यात भरायला चालू आहे. एक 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 भरलं ना, कारण जर वेळेस आपण छोटे छोटे काप करून मोकळी भेंडी करतो, पण म्हणलं चला आज थोडीशी काहीतरी जरा थोडंसं वेगळं करू, त्यामुळे मग अशी भेंडी करायला चालू आहे. कारण मसाला भेंडी पण खूप छान होते, खूप म्हणजे खूप छान होते मसाला भेंडी पण. कधीतरी मी ती शेअर करेल. एकदा ते व्हिडिओ टाकला होता मी त्याचा, नंतर काय टाकला नाही, पण ह्याचा व्हिडिओ कधी असा बनवला नव्हता भरलेल्या भेंडीचा. म्हणलं चला आता आज भेंडी भरलेली चालू आहे करायला. तर इथं सगळी भेंडी मी भरून घेतली आणि नंतर फक्त तेलात जिरे फक्त टाकले आणि त्याच्यामध्ये सगळी भेंडी जी आहे तर ती मी परतून घेतली. खूप वेळ परतून घेतली, कारण आपण आज अशी भेंडी केलं ना तर अगोदर भाजून घ्यावी लागते आणि नंतर आपण भेंडी करायची. तर ह्याला अगोदर भाजायची गरज नाही लागत, कारण अगोदर फक्त काप करायचे, त्यात भरून घ्यायचं आणि नंतर तेलामध्ये टाकायचं आणि थोडंसं नॉर्मली पाणी टाकायचं, का तर ते मऊ होण्यासाठी आपली जी भेंडी आहे तर ती. तर बघा किती छान अशी मऊ झाली एकदम भेंडी. तर खायला पण तशी दिसते तशीच खायला लागत होती. तर इथे ना जेवण वगैरे झालं होतं माझं, सोमवार वगैरे सोडला होता आणि 3चा का 4चा काहीतरी टायमिंग होता. तर इथं मी बोलत होते, पण आमचं घरातलं काम चालू होतं, त्यामुळे बाहेर त्या फरशी कापण्याचा वगैरे आवाज खूप सारा येत होता, माझं बोलण्याचा आवाज काहीच येत नव्हता, त्यामुळे मी इथला आवाज डिलीट केला पूर्ण. कारण सगळं जेवण वगैरे झालं आहे आणि आता बाहेरचं काम चालू आहे असं तसं बोलत होते, कारण मला व्हिडिओचा एंड करायचा होता इथं, त्यामुळे. तर असो, चला आता व्हिडिओचा एंड करते. बाय. श्री स्वामी समर्थ.